अरे बाळा तू खूप नशिबॉन आहेस का तू हा स्वामींचा संदेश आज न चुकता ऐकणार आहेस तू स्वामींचा खूप मोठा भक्त आहे म्हणून स्वामी तुला आज चांगला आशीर्वाद देणार आहे तुझे सर्व दुःख आणि टेन्शन स्वामी दूर करतील तुझे सर्व दुःख स्वामी स्वतःवर घेतील जीवनात असं कधीही समजू नको का तू एकता आहे तुझ्या पाठीशी सदैव कायमस्वरूपी स्वामींचा हात आहे सर्व टेन्शन विसरून जा आणि स्वामी भक्ती कर नाही तुला कधी टेन्शन येणार नाही स्वामी तुझ्या पाठीशी सदैव आहे स्वामी तुला कधीही एकटं सोडणार नाही पण तू कधीही कोणाचं वाईट करू नको तेव्हाच स्वामी तुला चांगलं दर्शन देतील स्वामी तुझ्यासोबत कायम आहे तू चांगले कर्म केले तर स्वामी तुझ्यासोबत आहे आणि तू वाईट कर्म केली तर स्वामी तुझ्यासोबत नाही आहे म्हणून नेहमी चांगले कर्म कर कोणीही अडचणी दिसलं तर त्याला मदत कर तुझं चांगलंच होईल आणि तू कोणाचं वाईट करू नको कारण दुसऱ्यांचं वाईट केल्याने आपलं कधीही चांगलं होत नाही स्वामी तुला कोणत्या परिस्थितीत एकट सोडणार नाही स्वामींचा हात तुझ्या पाठीशी कायम आहे संदेश आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ दत्त नक्की लिहा स्वामी म्हणतात का कर्म चांगले ठेव तुझं आपोआप चांगलं होईल माझी भक्ती कर दिगंबरा दिगंबरा श्रीपात वल्लभ दिगंबरा स्वामी नेहमी म्हणतात वाईट कोणाचं चिंतू नको नेहमी तुझं चांगलंच होई स्वामी सांगतात कोणी तुझ्या त्यातलं हिसकावू शकतं पण नशिबातलं नाही श्री स्वामी समर्थ